ग्रामस्थांच्या समोर अनेक संकटे असताना लोकप्रतिनिधी म्हणून खासदारांनी दखलही घेतली नाही. पाच वर्ष गावात फिरकले नसल्याच्या निषेधार्थ आगामी लोकसभा निवडणुकांच्या मतदानावर वाघबीळसह भूमिपुत्रांच्या गावात मतदानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सोमवारी सर्व भूमिपुत्रांची बैठक झाली, त्यात हा निर्णय घेण्यात आल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. बहिष्कार टाकण्यामागचं पहिलं कारण म्हणजे गेल्या दोन ते तीन वर्षात भूमिपुत्रांच्या गावावर क्लस्टर योजना, वॉटर डिस्टेन्शन, वॉटरफ्रंट आरक्षण प्रकल्प, मेट्रो कारशेडचे आरक्षण, मेट्रो कास्टिंग यार्डचे आरक्षण, कांदळवनाची शेतीमध्ये लागवड, जबरदस्तीने होणारे जमीन अधिग्रहण, मोबदला न देताच सुरू असलेले अधिग्रहण, भूमिपुत्रांच्या घरावर कारवाई अशा प्रकारची अनेक संकटे आली. तेव्हा लोकप्रतिनिधी म्हणून विद्यमान खासदार असलेले राजन विचारे यांनी लोकांच्या भावना जाणून घेण्याची तसदीही घेतली नाही. औपचारिकता म्हणून संवादही साधला नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. अनेक वर्ष भूमिपुत्रांच्या प्रॉपर्टी कार्डचा लढा सुरू केला, मात्र याला लोकप्रतिनिधी यांनी प्रतिसादच दिला नाही. नवी मुंबईमध्ये एकोणीसशे सत्तरच्या आसपास जमिनी अधिग्रहित केल्या गेल्या. त्यानंतर भूमिपुत्र आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी झगडत आहे. दरम्यान आम्ही बहिष्कार टाकून त्यांच्यासोबत आहोत असा संदेश देण्यात आला आहे. आमच्या गावामध्ये पोलिंग बूथ सुद्धा लावून देणार नाही, तसेच गावामधून प्रचार फेरी सुद्धा जाऊ देणार नाही अशी भूमिका गावकऱ्यांनी घेतली आहे. ठाण्याचा विकास होत आहे असे चित्र जरी दिसत असले तरी गावांना संपवण्याचा विडाच प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधींनी उचलला असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला. इमारती झाल्या म्हणजे विकास झाला असा अर्थ होत नाही, विकासात सर्वसमावेशक असावा असे उपस्थित ग्रामस्थांनी सांगितले. सध्या जरी एका गावाने बहिष्कार टाकला असला तरी आणखी काही गावे या बहिष्कारामध्ये समाविष्ट होणार आहेत. ठाण्यातील सर्वच गावातील ग्रामस्थ मंडळे आमच्या संपर्कात असून येणाऱ्या दिवसात ते सुद्धा आपली भूमिका जाहीर करतील असे यावेळी गावकऱ्यांनी सांगितले.
अ, कसं आहे की अ, गेल्या दोन तीन वर्षामध्ये जे ठाण्यामधली जी भूमिपुत्रांची गावं आहेत तर त्या गावांवर अनेक संकटं आली आणि त्या संकटांमधून आम्ही सामना करत आहोत. पण आमचे जे लोकप्रतिनिधी आहेत, खास करून खासदार आहेत, तर गेल्या पाच वर्षामध्ये त्यांनी फिरकून ढुंकूनसुद्धा आमच्याकडे बघितलेलं नाही आहे. तर तो रोष आमच्या गाव गाववाल्यांमध्ये आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी काल आम्ही एक मोठी सभा घेतली गावामध्ये. ती फक्त वाघबीळ गावापुरतं मर्यादित नव्हती आणि येणाऱ्या दिवसामध्ये आता जी भूमिपुत्रांची गावं गावं आहेत तर जी ठिंगणी इथे वाघबीळ गावामध्ये पडलेली आहे तीच त्याचं आता येणाऱ्या दिवसात वन्या वनव्यामध्ये रूपांतर होणार आहे. आता कोणत्या कोणत्या प्रकारच्या समस्यांना आम्ही गेल्या काही वर्षामध्ये तोंड दे दिलं. पहिली म्हणजे क्लस्टर योजना, जी गावांना उद्ध्वस्त करणारी योजना होती, तर ती क्लस्टर योजना ती क्लस्टर योजना सर्व ठाण्यातील भूमिपुत्रांनी एकत्र येऊन लढा दिला. पण त्या लढ्यामध्ये लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधींचा जो सहभाग होता, खास करून जो खासदारांचा सहभाग होता तो शून्य होता. म्हणजे अजिबात त्या दरम्यानसुद्धा जी गावांना उद्ध्वस्त करणारी जी योजना होती तर त्या दरम्यानसुद्धा ते कोणत्याही गावामध्ये फिरकले नाहीत. तर तो रोष आमच्या मनामध्ये आहे. त्याच्या व्यतिरिक्त आणखी काही प्रकल्प वगैरे आहेत, जसं आता क्लस्टर योजना ठीक आहे, म्हणजे खासदाराशी संबंधित नाही, पण ॲटलिस्ट लोकांच्या भावना समजून घेण्यासाठी त्यांनी गावामध्ये यायला पाहिजे होतं. पण दुर्दैवाने तसं झालं नाही. त्याच्या व्यतिरिक्त मी आताच बोललो की काही बरेचसे प्रकल्प आहेत, वॉटरफ्रंट प्रकल्प. आता हा जो प्रकल्प आहे हा केंद्र सरकारचा प्रोजे प्रकल्प आहे, स्मार्ट सिटीच्या अंतर्गत येणारा प्रकल्प आहे, ज्याचा आपण बोलू शकतो की खासदाराशी थेट संबंध आहे. आता त्याच्याशी संबंधित पण आम्ही जो लढा देतोय आणि त्या लढ्यामध्ये पण खासदारांचा जो सहभाग अजिबात सहभाग नव्हता, तर तो रोषसुद्धा आमच्या मनामध्ये आहे. त्याच्या व्यतिरिक्त आणखी ब विविध प्रकारची आरक्षणं आमच्या इथे टाकली गेलेली आहेत, ज्याच्यामध्ये आहे मेट्रो कारशेडचं आरक्षण, त्याच्यानंतर मेट्रो कास्टिंग यार्डचं आरक्षण, अशा प्रकारचे आरक्षण, त्याच्यानंतर वॉटर डि डिसॅलिनेशनचं आरक्षण, तर अशा विविध प्रकारची आरक्षणं आमच्या इथे टाकली गेली आहेत. पण जे बाधित लो बाधित लोक आहेत तर त्या लोकांसोबत संवाद साधणं की नक्की कशा प्रकारे हे प्रोजेक्ट्स वगैरे या प्रोजेक्टची अंमलबजावणी बजावणी वगैरे होणार आहे, तर ही सांगण्याची जबाबदारी लोकप्रतिनिधींची असते. पण दुर्दैवाने तसं अजिबात झालेलं नाही. तर हा ह्या सर्व समस्यांना आम्ही तोंड देत असताना जे लोकप्रतिनिधी आहेत तर त्यांच्या सहकार्याची अपेक्षा होती, पण दुर्दैवाने तसं अजिबात झालेलं नाही. त्याच्यामुळे आम्ही सर्व एकजुटीने होऊन आम्ही ठरवलेलं आहे की जेव्हा प्रचारासाठी जेव्हा प्रचारासाठी जे उमेदवार आमच्या गावामध्ये घुसण्याचा प्रयत्न करतील तर त्यासाठी आमचा जो पूर्ण गाव आहे तो पूर्ण गाव त्यांच्या प्रचार फेरीला गावामध्ये घुसून देणारच नाही आहे आणि तीव्र निषेध निषेध आम्ही व्यक्त व्यक्त करू. नक्कीच कसं आहे की जी टो आमच्या गावाची लोकसंख्या जर बघितली तर पाच हजारच्या आसपास आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त आता जी आमची आजूबाजूची गावं आहेत तर त्या आजूबाजूच्या गावामधून पण काही ग्रामस्थ आलेले, कासारवडवलीमधून आलेले, मोगरपाड्यामधून आलेले, ओळ्यामधून आलेले, भाईंदरपाड्यामधून आलेले आहेत, कोलशेतमधून आलेले आहेत, बाळकूमधून आलेले आहेत आणि हे सर्व समाज बांधव आहेत ते आमच्यासोबतच आहेत. आणि याचा परिणाम, याची दखल ह्यांना उच्च उच्चस्तरीय लेवलवर घ्यायलाच लागेल, अन्यथा ह्याचे परिणाम, ठीक आहे, लोकसभेवर तर याचा परिणाम दिसेलच दिसेल, पण जी आता ऑक्टोबरमध्ये विधानसभेची निवडणूक होणार आहे तर त्याचा परिणाम पण नक्कीच दिसेल आणि त्यावेळेस आमचं जे आंदोलन असेल ते आणखी तीव्र असेल. हां, आम्ही सर्वांनी ठरवलेले, एकमताने ठरवलेलं, असं अजिबात नाही की एखाद्या व्यक्तीचा विरोध वगैरे आहे, बरोबर की नाही? हां, तर इथे जे ग्रामस्थ आहेत तर सर्वांचा सर्वांनी ठरवलं, एकमताने ठरवलेलं आहे की बहिष्कार आहे. दादा तुम्ही जसं बोललात की बहिष्कार टाकून नक्की काय साध्य होणार आहे, तर एक तर आम्हाला असं मेसेज पो पोचवायचं आहे की ठाण्यामधला भूमी भूमिपुत्र आता एक संघ झालेला आहे आणि ज्याची तुम्हाला दखल घ्यायलाच लागेल. आणि आणखी एक गोष्ट आम्ही करणार आहोत की जे कोणी पक्ष आहेत तर त्या पक्षांना त्या पक्षांच्या जाहीरनाम्यात आमच्या ज्या समस्या वगैरे आहेत तर त्याचा उल्लेख करायला आम्ही लावणारच आहोत, जरी आम्ही निवडणुकीवर बहिष्कार टाकत असलो तरी, जेणेकरून पाच वर्षामध्ये आम्ही त्यांना हक्काने विचारू विचारू शकू की तुम्ही ह्याच्यासाठी काय करणार आहात. आणि जर का त्या येणाऱ्या पाच वर्षामध्ये पण त्यांनी जर दुर्लक्ष केलं, कारण आम्ही आमच्या अस्तित्वाची लढाई लढत आहोत, कारण जो जमिनीचा जो पट्टा उरलेला आहे ठाणे शहरामध्ये भूमिपुत्रांचा तो आमच्या प्रभागामध्येच उरलेला आहे आणि ह्याच्यानंतर आमचं अस्तित्व धोक्यात असेल आणि ह्याच्यानंतर जे परिणाम होतील, जो अक भूमिपुत्र आक्रमक होईल, ह्याच्यासाठी सर्वस्वी जे आपले लोकप्रतिनिधी आहेत ते लोकप्रतिनिधी जबाबदार असतील.
आम्ही मतदानावर पूर्णपणे आमचा बहिष्कार असेल, मी अगोदर बोलण्या बोलल्याप्रमाणे, आणि आम आम्ही फक्त मत मतदारावर ब बहिष्कार न टाकता आम्ही पोलिंग बूथ, पोलिंग एजंटला सुद्धा बसण्यासाठी गावामध्ये आम्ही अलाव करणार नाही आहोत. ही आमची स्पष्ट भूमिका आहे, बरोबर की नाही? तर ही भूमिका.
नमस्कार, मी सौ अर्चना मेघनाथ गोंधळे, वाघबीळ गावातूनच. मला असं म्हणायचं की एकोणीसशे ब्याऐंशी साली ठाणे महानगर नगरपालिका अस्तित्वाला आली आणि तेव्हापासून आम्हा भूमिपुत्रांवर हे दुर्लक्षच झालं आहे. असं भासवण्यात येते की ठाण्याचा विकास झाला आहे, पण विकास झाला फक्त बिल्डिंग उभारल्या गेल्या चारी बाजूला म्हणजे विकास झाला असा त्याचा अर्थ होत नाही ना. विकास हा सर्वसमावेशक असला पाहिजे. आणि मग आता हा आमचा जो उद्रेक झाला आहे, विस्फोट झाला, कारण एवढा अन्याय सहन करून आम्हाला आत्तासुद्धा अशी परिस्थिती आहे की या पाच वर्षातसुद्धा आमच्याकडे दुर्लक्षच झालं आहे. आणि खासदारांचं म्हणाल तर आमच्या वॉर्डमध्ये फिरकलेसुद्धा नाही. मग ह्या सगळ्याचा उद्रेक झाला आणि आता आम्ही असं ठरवलं की आम्ही मतदानावर पूर्णपणे बहिष्कार टाकणार.
सरकारकडे आणि आम्ही अनेक मागण्या केल्या, पत्रव्यवहार असेल, नवी मुंबईचं झालेलं भूमिपुत्रांचं आंदोलन असेल, सतत सहा सात सहा ते सात दिवस त्यांनी उपोषण केलं प्रॉपर्टी कार्डच्या साध्या मागणीसाठी. आमच्या ठाण्यातली देखील हीच मागणी आहे की आम्हाला प्रॉपर्टी कार्ड्स आमचे हवेत, जशी नवी मुंबईकरांची मागणी. सततपणे दु सतत दुर्लक्ष होत आहे प्रॉपर्टी कार्ड देण्यासाठी. ह्या व ह्या महिन्यात होईल, पुढच्या महिन्यात होईल, सर्वे केले जातात, परंतु ते सर्वे क्लस्टरचे केले जातात. आम्ही नवी मुंबईची जी संघटना आहे आगरी कोळी युथ फाउंडेशन, त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही त्यांच्यासोबत आहोत. त्यांनी जो बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे, समजा प्रॉपर्टी कार्ड त्यांना दिले गेले नाही तर ते बहिष्कार टाकणार आहेत. त्याच्या अगोदरच आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की त्यांना आम्ही पूर्ण सपोर्ट करणार आहोत आणि आम्ही त्यांच्यावरती बहिष्कार टाकणार आहोत. सरकारने आम्हाला प्रत्येक टायमाला आमच्या तोंडाला पाणी पुसण्याचं कामच केलेलं आहे. ह्या महिन्यात आम्ही हे करणार आहोत, त्या महिन्यात शेतकऱ्यांना मोबदला दिला जाणार आहे, परंतु असं कोणतीही गोष्ट होत नाही आहे.
क्लस्टरला पण विरोध आहे.
क्लस्टरला आमचा शंभर टक्के विरोध आहे. क्लस्टरमधून आमची गावांची नावं जरी वगळली असली तरी त्याचं लेखी अजूनपर्यंत आमच्यापर्यंत आलेलं नाही आहे. ते देखील सरकारचं अजून काम राहिलेलं आहे आमच्यासाठी, भूमिपुत्रांसाठी. तर नक्कीच विधानसभा निवडणुकीच्या आधी आम्हाला तो लेखी आश्वासन येईल आणि आमची गावं क्लस्टरमधून वगळली जातील अशी आमची अपेक्षा आहे.
Bureau report, Thane, Thane Batmidar. तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी ठाणे बातमीदार वृत्तवाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि खाली असलेल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स देखील करा. तसेच नव्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता nine eight one nine seven seven eight four zero three. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेला ठाणे बातमीदार वृत्तवाहिनीच्या ईमेल I डीवर देखील आपल्याला संपर्क करता येईल.